नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्यामागं खास एक विशेष कारण आहे, ते म्हणजे आपण बघतच आहोत सोशल मीडियावरती की काय चालू आहे काय नाही. तर chava cinema रिलीज झाल्याच्यानंतर बऱ्याच जणांनी रिलीज होतानाच खूप अडचणी आल्या की म्हणले Chatrapati sambhaji maharaj लेझिम खेळत नाही. त्यानंतर लक्ष्मण उतेकर सरांनी सिनेमावरती काम करत असताना तो सुद्धा सीन डिलीट केला. त्याच्यानंतर आत्ता कुठेतरी chava cinema चांगला चालायला लागला, maharashtra त त्यांचा इतिहास जायला लागला. Chatrapati sambhaji maharaj, छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आजच्या तरुणांना माहीत असणं गरजेचं आहे. त्याच माध्यमातून छावा सिनेमावरती लक्ष्मण उतेकर सरांनी चार वर्ष काम करून हा सिनेमा प्रदर्शित केला आणि maharashtra ने त्याला खूप सपोर्टही केला. सगळ्यांनी chava cinema पाहिलाच, मी तुम्ही आपण सगळ्यांनी chava cinema पाहून बघितलंच असेल छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांचं काम कसं होतं. आणि आज जे हिंदवी स्वराज्य ज्यांच्यामुळे आपण आयुष्यात सुखाने नांदतोय ते कुणामुळे, तर Chatrapati sambhaji maharaj आणि छत्रपती शिवाजी महाराज. पण मित्रांनो, कुठेतरी तो सिनेमा वादाच्या भोवऱ्यात येतोय का? त्याला जाणून बुजून वादात आणले जातंय का? कुठेतरी आपल्याच माणसांना वाटतंय का तो सिनेमा चालला नाही पाहिजे, तो बंद झाला पाहिजे? हा लक्ष्मण उतेकर सरांनी चार वर्षे त्याच्यावर अभ्यास करून सिनेमा बनवलाय, कादंबरी वाचून, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास बघून आणि ज्येष्ठ जाणकाऱ्या इतिहासकारांना विचारात घेऊन त्यांना दाखवून तो सिनेमा केलाय. आणि त्याच्यावरती बरेच जण बरेच कुटुंब म्हणतायत आबरू रुसकणीचा दावा. ठीक आहे, इतिहास काही असेल ते असेल, पण मला तरी कुठेतरी वाटत नाही एकंदरीत इतिहास कुठेतरी बदलला जातोय, इतिहास बदलला जात नाही असं मला माझं वैयक्तिक मत आहे. बरेच जण म्हणतायत इतिहास फार मोडतोडीच निघतोय, इतिहास वेगळा आहे, इतिहास वेगळा दाखवला आहे लक्ष्मण उतेकर सरांनी. कुठेतरी आपणच मराठी माणसं आहोत आणि आपल्या मराठी माणसालाच आपल्यासाठी माफी मागावं लागते, हे कुठेतरी बरोबर वाटतंय का मित्रांनो? ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, मला जास्त काही बोलायचं नाही व्हिडिओच्या माध्यमातून, पण एक विनंती करतोय, chava cinema चलू द्या. आपलाच माणूस आहे, मराठी माणूस आहे लक्ष्मण उतेकर सर सुद्धा, ते काही परके नाहीत. आपल्या माणसाला आपण सपोर्ट केला पाहिजे ना. हा आज त्यांनी एवढी मेहनत घेऊन सिनेमा केला आहे. आज छत्रपती शंभूराजेंचा इतिहास प्रत्येकापर्यंत जाणं गरजेचं आहे, तरुणांना इतिहास कळणं गरजेचं आहे. ज्यांनी कुणी सिनेमा पाहिला नसेल त्यांनी नक्की सिनेमा पहा. मी सिनेमा पाहिला, मी तुम्हाला सर्वांना एक सांगतोय, छत्रपती संभाजी महाराजांचा सिनेमा जो जो पाहिल तो थिएटरमध्ये रडल्याशिवाय राहणार नाही, कारण सिनेमाच पाहतानाच रडा रडायला येत आहे. मग तुम्ही पहा आयुष्यात त्यांचं आयुष्य किती खडतर असेल आणि किती संघर्ष केला आहे. मला एकच म्हणायची, लक्ष्मण उतेकर सरांनी सिनेमा जो केलाय ला जबाब आहे, त्याला सलाम आहे. पण कोणी याला आडकाठी आणू नका, सिनेमा चलू द्या, हे तुम्हाला आव्हान करतोय. आणि कोणी त्याला म्हणू नका हा सिनेमा लो कमी आहे, इतिहासाची मोडतोड होते, चुकीचं दाखवलं आहे, आक्षेप घेऊ नका. चाललाय तर त्याला सपोर्ट करा आपल्या मराठी माणसाला. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास घराघरापर्यंत पोहोचवण्याची वेळ आलेली आहे, तर या सिनेमाला सगळ्यांनी सपोर्ट करा. ज्यांनी कोणी सिनेमा पाहिला नसेल त्यांनी सुद्धा थिएटरमध्ये जाऊन सिनेमा नक्की पहा, हे तुम्हाला सर्वांना आव्हान करतोय. धन्यवाद.